तालुक्यामध्ये सध्या विरोधी पक्षामध्ये 3 लोक आहेत. आता मी नाव घेणार नाही, अ, ब आणि क. आता ज्याला समजून घ्यायचं त्यांनी समजून घ्यावं, समजने वालों को इशारा ही बाकी. आता अ कोण? कडेगाव तालुक्यातले. ब कोण? कडेगाव तालुक्यातले. दोघं एका पक्षातले नेते, बरोबर? दोघांनी ठरवलं आता नगरपालिकेची निवडणूक लढायची. मग अ ला ब च पटलं नाही, ब ला अ च पटलं नाही, म्हणून त्यांनी काय केलं की ठरवलं आता ठीक आहे निवडणूक लढू, दोघे पक्षातले. मग एकाने ठरवलं बाबा ठीक आहे मला तुझं काय जमत नाही, एका पक्षातला आहे ब आणि दुसऱ्या पक्षाला दिला गुप्त पद्धतीने, ते काय निवडणुकीत फिरलेच नाही. आणि ह्यात आता भर पडली, मानसिंग नाना कुठे आहेत? मानसिंग नाना आहेत. आणि ह्या आता भर पडली पलूस तालुक्यातली कची महेंद्रात्मा. आता हे कनी जो काय त्यांच्या आजोबांचा विचार होता तो सोडून दिला, फेकून दिला, आणि हे क आता त्यांच्या साथीला जोडले. आता कला वाटलं मी काय करायचं, मग कला कोण विचारनच ना, अ विचारतोय ना ब विचारतोय. आणि मग कनी ठरवलं की मी एका पक्षाच्या व्यासपीठावर बसेल, माझ्या एका संस्थेच्या व्हाईस चेअरमनला राजीनामा द्यायला लावेल आणि दुसऱ्या पक्षाच्या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून काम करायला लावेल. आता ही जी राजकीय अवस्था आहे पलूस नगरपालिकेची पाहिली, आणि विशेषतः कची पाहिली की मला शोलेमधल्या असरानीची आठवण होती, जेल. आणि ते फार जबरदस्त सीन आहे तो शोलेचा, असरानी आठवत असेल, जेलर राम अंग्रोज है के काल के जमाने के जेलर है. आणि तो असा चालत जातो जेलमध्ये, आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे साथ आओ. अरे का बाकी राहिलं कोण, राहिलं कोण? मी क बाबतीत बोलतोय. आणि क ला कळूनच कन्फ्युज माणूस आहे की स्टेजवर बसायचं, आपला माणूस तिथं निवडून लढतोय, मग ह्याला काम करायला सांगायचं तू त्याचं काम कर, ह्याला सांगायचं तू त्याचं काम कर. अरे नेमकं काय चाललंय? मला ह्यातनं सांगायचं असं आहे, अ ब च काय तू तुम्ही चालूच आहे, त्यांचे काय भानगड येते त्यांचं त्यांना माहीत, मी भैया त्यात काही पडलो नाही, आम्हाला दुसऱ्यांच्या भानगडीत पडायचं नाही. पण ही अ ब क जर ह्यांचा ह्यांना मेळ नाही तरी पलूस नगरपालिका काय चालवणार आहे तुम्ही मला सांगा, काय चालवणार आहे पलूस नगरपालिका?